म्हणे माझा शत्रू जन्माला आलेला आहे आणि आता त्याला कोण मारणार? अशी जेव्हा मीटिंग भरवली तेव्हा पुतना मावशी पुतना मावशी पुढे आली. ही पुतना मावशी कोण होती माहिती आहे का तुम्हाला? ही पुतना मावशी गत जन्माची, मागच्या जन्माची होती. राजा बली यांची कन्या रत्नमाला. श्रीमद भागवत महापुराणामध्ये विस्तारपूर्वक कथा हे तुम्ही ऐकली असेल. जेव्हा भगवान परमात्मा वामनदेव भगवान परमात्माच्या रूपाने राजा बली यांच्याकडे दान मागण्यासाठी आले होते ना, मग त्यावेळेस अगदी छोटस गोंडस गोड रूप बाल स्वरूपामध्ये आले आणि आल्यानंतर तीन पावलं भूमी मागितली होती भगवंतांनी राजा बलीकडे. तीन पावलं भूमीमध्ये भगवान परमात्म्याने एका पावलामध्ये स्वर्गलोक व्यापलं, दुसऱ्या पावलामध्ये पाताळ लोक व्यापलं आणि तिसरं पाऊल कुठे ठेवावं? आता भगवान परमात्मा जेव्हा आले, भगवंताचं सुंदर मनमोहक गोंडस रूप पाहून राजा बलीची कन्या ही रत्नमाला ही मोहित झाली आणि ती विचार करते किती सुंदर गोड गोंडस.